पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे शिर्डी येथे शिबिर आयोजित केले गेले आहे. या शिबिरात Jitendra Awhad यांनी राम मंदिराच्या उद्घाटनावर बोलत असताना एक वादग्रस्त विधान केले आहे. राम आपला आहे, तो बहुजनांचा आहे. राम शिकार करून मांसाहार करत होता. तुम्ही आम्हाला शाकाहारी बनवायला निघाला आहात, मात्र आम्ही रामाचा आदर्श पाळतो आणि मांसाहारी अन्न खातो आहोत. चौदा वर्ष वनवासात राहणारा माणूस शाकाहारी अन्न कुठे शोधणार, असा प्रश्न Jitendra Awhad यांनी शिबिरात बोलत असताना उपस्थित केला. त्यांच्या या विधानाबद्दल आमदार Jayant Patil यांना विचारले असता पहा काय म्हणाले Jayant Patil.
त्यांनी एक व- वादग्रस्त वक्तव्य केलंय की राम हा शाका शाकाहारी नसून हा मांसाहारी होता.
मांसाहारी होता.
या अ, संपूर्ण
वक्तव्यावरून आता वाद निर्माण
कधी
वक्तव्यावरून गदारोळ होताना पाहायला मिळतो.
होताना पाहायला मिळतो.
मग याला पाठिंबा आहे का तुमचा?
मी मी भाषण त्यांचं ऐकलं नाही. नक्की ते काय म्हटले, कारण मी दुसऱ्या दालनात होतो, मी भाषण ऐकलं नाही. नक्की काय म्हटले ते तपासायला पाहिजे.
परंतु ते म्हटलं की राम हा मांसाहारी अ, मा- रा- वनवासामध्ये होता, चौदा वर्ष वनवास भोगलेला आहे, शिकार करून त्यांनी अ, ते मांसाहारी होते आणि शिकार करून खात होते, त्यामुळे राम हा शाकाहारी नव्हता, आमच्यासारखा ब- अ, आमच्यासारखा.
शिकार करून खात होते.
बहुजन.
तेव्हा मला ते काय बोलले ते मी ऐकलेलं नाही, त्यामुळे मी कसं कमेंट करणार?
मात्र असं जर वक्तव्य त्यांनी केलेलं असेल तर तुम्ही त्याच्याशी सहमत आहात?
त्यांचं जर तरची उत्तर द्यायची नसतात, त्याचा कॉन्टेक्स्ट काय होता, रेफरन्स टू कॉन्टेक्स्ट काय होता, काय त्याच्या आधी त्यांनी काय बोलले हे बघितलं पाहिजे ना. तपासून बघू आणि मग बोलू त्याच्यावर.
रामाचा उल्लेख करत असताना, प्रभू रामाचा उल्लेख करत असताना एकेरी उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि त्यामध्ये असं म्हटले की राम अं, शाकाहारी होता, मांसाहारी होता, याची काही वक्तव्य करत असताना त्यांनी एकेरी उल्लेख केलेला आहे पूर्णपणे.
नाही, देव आपला असतो असं म्हणण्याची पद्धतच आहे. गणपती आपला आहे, महालक्ष्मी आपली आहे, असं आपुलकीच्या सहृदयाने आपुलकीची भावना आहे. पण बाकी ते काय बोलले मला माहित नाही, कारण मी पाहिलेलं नाही, मी सभागृहात उपस्थित नव्हतो त्यावेळी.
एक एक पण एकीकडे बावीस जानेवारीला राम राम जन्मभूमीत रा, रामाच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा होणार आहे आणि दुसरीकडे तुमच्याच पक्षातल्या नेत्यांकडनं अशी वक्तव्य जी केली
एक मोठा सोहळा होणार आहे,
नाही,
आस्थेला ठेच.
जातात, ह्याला
आता एक
त्याच्यामुळे वाद
काय आस्थेला ठेच?
वक्तव्य वक्तव्य जे आहे ते वक्तव्य मी पाहिलेलं नाही, नंबर एक.
निर्माण.
त्याच्यावर मी भाष्य योग्य वेळी करेन, कारण मी बघितलेलंच नाही त्याच्या आधी ते काय बोलले. आणि शाकाहारी आणि मांसाहारी याच्यात वाद निर्माण करण्याची काही आवश्यकता नाही आहे.
त्यामुळे तुम्ही फारसं ते अ, गांभीर्याने घेऊ नका.